जे नास्तिक स्वतःला समजून घेतात, जे देवाला मानत नाही, परमेश्वराला मानत नाहीत, असं तुम्हाला अशी ज्या व्यक्ती आहेत ते तुम्हाला भेटल्यानंतर काय म्हणतात, अरे काय तू सारखा देव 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 करतोयस आणि देवदेव करून तुम्ही काय साध्य केलं, काय मिळवलं, काय अचीव केलं? तुझ्या वाट्याला दुःख आहे ते आहेच, तुझ्या वाट्याला सुख कधी येणार, हे देव तुला कधी सुख देणार, फक्त तू देव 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 करतोयस. मित्रांनो, तुम्ही ह्या देवाला पाहिलात का? नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपल्याला जे नास्तिक स्वतःला समजून घेतात, जे देवाला मानत नाही, परमेश्वराला मानत नाहीत, असं तुम्हाला अशी ज्या व्यक्ती आहेत ते तुम्हाला भेटल्यानंतर काय म्हणतात, अरे काय तू सारखा देव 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 करतोयस आणि देवदेव करून तुम्ही काय साध्य केलं, काय मिळवलं, काय अचीव केलं? तुझ्या वाट्याला दुःख आहे ते आहेच, तुझ्या वाट्याला सुख कधी येणार, हे देव तुला कधी सुख देणार, फक्त तू देव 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 करतोयस. मित्रांनो, तुम्ही ह्या देवाला पाहिलात का? तुम्ही देवाला बघितलेत का? त्या देवाचं दर्शन तुम्हाला झालंय का? असा मी प्रश्न तुम्हाला विचारतोय. मित्रांनो, मला ह्या देवांचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्हालाही ते दर्शन होत असते, पण तुम्ही ते दर्शन झाल्यानंतर सुद्धा तिकडे नजरअंदाज करताय. कळते आहे पण ते वळत नाही. मित्रांनो, ही गोष्ट महत्त्वाची आहे. कळते आपल्याला पण ते वळत नाही, ते आपण स्वीकारायला तयार नाही आहे. हाच एक आपला काय आहे, आपल्या आयुष्यातला एक उणीव आहे. देव. आता मित्रांनो, जर आपण देव ह्या जर शब्दाची फोड केली तर जो देतो, दाता, प्रदान करतो तो देव. मग असा देणारा कोण आहे, दाता कोण आहे, तो प्रदान करणारा कोण आहे, असा कोण आहे, अशी काय शक्ती आहे, अशी काय गोष्ट आहे, काय वस्तू आहे, तो काय विषय आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आता हे जर समजून घ्यायचं असेल तर सनातन संस्कृतीप्रमाणे आपण 33 कोटी देवांचा उल्लेख केलेला आहे. आता 33 कोटी आणि 33 करोड याच्यामध्ये फरक आहे. कोटी म्हणजे आपण कोट करतो, चिन्हित करतो. आता 33 ह्या देवांना आपण चिन्हित केलेलं आहे, म्हणजे फक्त 33 कोटी आहेत, 33 देव आहेत. आणि हे 33 देव कोण आहेत आणि करोड याचा फरक काय आहे? करोड म्हणजे एका अंकाच्या पुढे 7 शून्य लावली तर आपण एक करोड म्हणू शकतो. मग 1 करोड आहेत का की अनेक करोड आहेत का? तर नाही.
ते 33 कोट आहेत, कोट केलं आहे, ते चिन्हित केलं आहे. आणि हे चिन्हित केलेले 33 देव कोणते आहेत? तर 8 वसू. मित्रांनो लक्षात घ्या, 8 वसू, 12 आदित्य, 12 आदित्य, 11 रुद्र आणि 2 अश्विनी. यांची जर तुम्ही बेरीज केली तर तुमच्या लक्षात येईल 33 आकडा तुम्हाला मिळेल. 33 कोटी देव आहेत. आता मित्रांनो, हे जे काय मी 33 कोटी देव सांगितलेत, त्यांचे जे मी गट सांगितलेत तुम्हाला, त्या गटाबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊया, त्याच्यावरती सेपरेट विचार करूया, चर्चा करूया. पण मी काय म्हणालो तुम्हाला, तुम्ही देव बघितलेत का, देव पाहिलेत का, देवाचं दर्शन झालं आहे का? तर थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. जर आपण 8 वसूंचा जर उल्लेख केला, त्या 8 वसूंमध्ये आपण जी पंचमहाभूतं म्हणतो, पंचमहाभूतं, पंचतत्व, ज्या तत्वाने आपण बनलेलो आहोत, त्या पंचमहाभूताने आपण बनलेलो आहोत, जे ब्रह्मांडी तेच पिंडी. आता त्या पंचतत्वामधील आकाश, पृथ्वी, जल, अग्नी आणि वायू हे जे पंचतत्व आहेत हे सुद्धा त्या 8 वसूंमध्ये आहेत. मग ही पंचतत्व तुम्ही बघितली आहात, मग कमीत कमी ह्या 5 देवांना तरी तुम्ही बघितले असणार ना, तुम्हाला दर्शन झालेलं आहे ते पंचतत्व. मित्रांनो लक्षात घ्या, जे पिंडी तेच ब्रह्मांडी आहे. मग तुम्ही काय म्हणता की मी देवाचं दर्शन घेतलंच नाही, मला देव दिसलाच नाही. मग पाणी तर तुम्ही बघितलंय, म्हणजे ते वरुण स्वरूपात, म्हणजे पावसाच्या स्वरूपात ते पाऊस तो पडतो आणि ते पाणी पडते भूमीवरती, ते पाणी तुम्ही बघितलात. ही पृथ्वीसुद्धा तुम्ही बघितली आहे, हे ब्रह्मांड, हे आकाशसुद्धा तुम्ही बघितलं आहे, अग्नीसुद्धा तुम्ही बघितली आहे, वायूचासुद्धा तुम्ही आभास घेतलेला आहे. मग ह्या पाची तत्वांचा तुम्हाला दर्शन झालेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या. मग आपण बाकी वसूंचा आपण त्याच्यानंतर उल्लेख करू, आदित्याचा उल्लेख करू आणि रुद्राचाही उल्लेख करू आणि 2 अश्विनाचाही उल्लेख करू. त्याच्याही संदर्भात आपण समजून घेऊ. पण ते समजून घेण्यासाठी आपल्याला एक नवीन व्हिडिओ, एक नवीन अध्याय आपल्याला करावा लागेल. पण आज आपण काय बघतोय तर देव, देवाची फोड मी केली, देणारा, दाता, प्रदान करणारा. हा तुम्ही विचार करा. आता वायू हा आपण देव पकडला, तो आपल्याला काय प्रदान करतोय? तर आपल्याला तो ऑक्सिजन देतोय, प्राणवायू देतोय. मित्रांनो लक्षात घ्या, सामान्य स्वरूपात आपण त्याच्यावरती चर्चा करतोय. म्हणजे तो आपल्याला फक्त प्रदान करतोय, देतोय, तो दाता आहे, तो आपल्याकडून काही घेत नाहीये, आपण त्याला काही देत नाहीये. मग असं ह्या वायूचं, ह्या देवाचं आपल्याला संवर्धन करणं गरजेचं आहे. का आणि कसं? कारण काय, तर जर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं तर आपल्याला जे ऑक्सिजन मिळणार आहे, प्राणवायू मिळणार आहे, त्याचं प्रमाण घटेल. आणि हे प्रमाण घटू नये यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर सृष्टीचं संवर्धन करायला पाहिजे. मित्रांनो लक्षात घ्या, देव देव देव, अरे तिला देव भेटला का? देव पदोपदी आपल्याला भेटत असतो, क्षणोक्षणी भेटत असतो, वेळोवेळी भेटत असतो, पण आपला बघण्याचा दृष्टिकोन त्याच्याकडे नाही आहे. म्हणून एक गाणं आहे बघा, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. हे गाणं ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल, देव देव्हाऱ्यात नाही आहे, देव देवळात सुद्धा नाही आहे. आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करतो, मंदिरामध्ये असो देव्हाऱ्यामध्ये असो, पण ती प्राणप्रतिष्ठा करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. जर आपल्यामध्ये आपल्याला जर तो देव आहे, भोवताली आहे, पदोपदी आहे, तर त्या देवाचं जर आपण संवर्धन केलं नाही, त्या देवाला जर आपण समजून घेतलं नाही, तर शेवटी काय होणार आहे? विध्वंस. आणि आपण विध्वंसतेकडे चाललो आहे. मग देव तुम्हाला भेटला का? मी प्रश्न करतोय तुम्हाला, देव भेटला का? देव एक संकल्पना आहे, देव हे चित्ररूपी आपण प्रतीक आहे, देव एक गुणधर्म आहे मित्रांनो, आणि तो गुणधर्म समजून घेणं गरजेचं आहे. आता आपण म्हणतो भगवान शंकर देव, विष्णुदेव किंवा ब्रह्मदेव. मित्रांनो हे तीन गुणधर्म आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन गुणधर्म आहेत. आणि हे तीन गुणधर्म काय आहेत? तर आकाश, जल आणि अग्नी. वायू, कारण ब्रह्म आपल्याला दिसत नाही, ब्रह्माची आपण पूजा मंदिर नाही आहे, कारण वायू आपल्याला दिसत नाही. वायू म्हणजे ब्रह्म, पाणी म्हणजे जल म्हणजे विष्णू, आणि अग्नी म्हणजे भगवान शंकर महेश. म्हणून आपण अग्निसंस्कार ज्यावेळी करतो, ज्या ठिकाणी आपण अग्निसंस्कार करतो त्याला आपण काय म्हणतो? कैलासभूमी म्हणतो. मित्रांनो लक्षात आलं का? ही साधी सरळ व्याख्या आहे.
तुझं आहे तुझं पाशी, परी जागा चुकलाशी. म्हणजे देव कुठे आहे? मित्रांनो, देवाचं ते ब्रह्मांड स्वरूप आहे, त्याचं दर्शनसुद्धा मला झालेलं आहे आणि त्याबद्दल मी एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे, गोष्टसुद्धा सांगितलेली आहे. ज्यावेळी मी संभ्रमित झालो होतो, ज्यावेळी मला स्वतःवरचा माझ्या मनावरचा ताबा तुटला होता आणि असं वाटत होतं की मला वेड लागलं आहे, कुठेतरी मला वेड लागलं आहे. ह्या क्षणाला मी ज्यावेळी पोचलो होतो त्यावेळी मी भटकत होतो देव शोधायला, ते मनशांती मिळवायला. आणि त्यावेळेला माझ्या गुरुने, माझ्या सद्गुरूने, माझ्या साईनाथाने मला स्वप्नात येऊन माझ्या वडिलांची माळ माझ्या लक्षात आणून दिली की माळ घे आणि जप कर आणि साई ओम साई ओम साई असा जाप कर. मित्रांनो, त्यावेळी माझं ते मन शांत झालं होतं. पण त्यापूर्वी माझे वडील ज्यावेळी गेलेत आणि मी साई चरित्राचं ज्यावेळी मी पारायण लावलं होतं आणि माझ्या मनाला ती एक चटका लावून गेली होती गोष्ट की माझे वडील मला हवे होते, त्यांना जगायचं होतं आणि त्यांनी ती इच्छासुद्धा प्रकट केली होती, राजू माका जगाचा रे. आणि ती इच्छा मी पूर्ण करू शकत नव्हतो, ती सल माझ्या मनाला लागत होती. पण साई चरित्र वाचताना काही गोष्टी माझ्या लक्षात आली की आता ती वेळ नाही आहे, ती वेळ निघून गेलेली आहे आणि आता जर मी ती गोष्ट रोखण्याचा प्रयत्न करतोय तर माझ्या वडिलांच्या शरीराला, त्यांच्या आत्म्याला त्रास होणार आहे. आणि त्यानंतर मी ते सरेंडर केलं, सद्गुरूंकडे माफी मागितली की तुम्ही त्यांना सद्गती द्या आणि त्याप्रमाणे मग त्यांना सद्गती मिळाली, त्यांचा तो मृत्यू झाला. ते ह्या जगातून परलोकी गेले. पण त्या रात्री मला तो आभास झाला, ते दर्शन झालं, ते म्हणजे ब्रह्मांड नायकाचं, विष्णूचं ते ब्रह्मांड स्वरूप मी माझ्या उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. जी पोथी मी जी लावली होती, जे साई चरित्राचा ग्रंथ लावला होता, त्याच्याच बाजूलाच काही अंतरावरती मी झोपलो होतो आणि त्यावेळी मला ते दर्शन झालेलं आहे आणि उघड्या डोळ्याने झालेलं आहे. ज्यावेळी मी झोपलो होतो आणि वर बघितलं त्यावेळी मला माझ्या घराचं छत आहे, सिलिंग आहे, ते दिसलं नाही आणि मी अगदी अगदी सूक्ष्म माझं स्वरूप आहे आणि विशाल ती मूर्ती मला दिसते आणि त्या चरणाजवळ मी आहे त्यांच्या आणि ते विशाल मूर्ती मी बघितलेली आहे.
मित्रांनो, हे दर्शन कधी होते आपल्याला, कसं होते? तर आपलं जेवढे आत्मा, अंतरात्मा आपल्याला ती गोष्ट दाखवत असतो, समजवत असतो, त्यावेळी ही पंचमहाभूतं तुमची कुठेतरी जागृत झालेली असतात. अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी. त्यावेळी तुम्हाला हे दर्शन होते. ज्या स्वरूपात तुम्ही दर्शनाची इच्छा प्रकट केलेली असते आणि ते ब्रह्मांड स्वरूप, जसं अर्जुनाला त्या रणभूमीवरती श्रीकृष्णाने ते ब्रह्मांड स्वरूप दाखवलं, अगदी तेच ब्रह्मांड स्वरूप मला त्यावेळी दिसलं. मित्रांनो, हे ब्रह्मांड स्वरूप प्रत्येकाला दर्शन देऊ शकते. ते ब्रह्मांड स्वरूप जे अर्जुनाला त्या रणभूमीवरती कृष्णाने दिलं होतं ते. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय आहे तर देव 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 हे जे आपण म्हणतोय त्याचा अर्थ पहिला समजून घेणं गरजेचं आहे. तो अर्थ म्हणजे काय, तर तो देणारा दाता तुम्हाला प्रदान करणार आहे आणि हे प्रदान करणाऱ्या गोष्टी ह्या सृष्टीमध्ये आहेत आणि या सृष्टीमध्ये आहेत त्याच गोष्टी, ह्या ब्रह्मांडामध्ये ज्या आहेत त्याच गोष्टी आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला नजरेने दिसत आहेत किंवा त्याचा तुम्हाला आभास होतोय, त्याची तुम्हाला अस्तित्व कळते स्पर्शाने. जसं वारा वाहतोय, वारा डोळ्यांनी दिसत नाही आहे पण त्याचा स्पर्श आपल्याला जाणवतोय. असा स्पर्शरूपी किंवा आपल्या नेत्राने किंवा म्हणजे आपल्या ज्ञानेंद्रियाने आपल्याला त्याचं ज्ञान होतं आहे, असा तो देव अस्तित्वात आहे आणि ह्या सृष्टीमध्ये आहे, या ब्रह्मांडामध्ये आहे. मग त्या सांकेतिक स्वरूपात आपण अडकून बसलोय, त्या सांकेतिक स्वरूपातून आपण बाहेर पडलं पाहिजे आणि ह्या देवाचं, ह्या परमेश्वराचं, ह्या सृष्टीचं, ह्या ब्रह्मांडाचं संवर्धन करण्यासाठी जो आपला जन्म झाला आहे, मनुष्य जन्म झाला आहे, हा ह्या ब्रह्मांडाचं संवर्धन करण्यासाठी आहे, ह्या सृष्टीचं संवर्धन करण्यासाठी आहे. मित्रांनो, आणि ह्या सृष्टीचं जर संवर्धन झालं तरच हे आपल्याला दैवस्वरूप प्राप्त होऊ शकते, मिळू शकते, दिसू शकते, त्याचा उपभोग आपण घेऊ शकतो. अन्यथा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं, उदाहरणार्थ सांगतोय मित्रांनो, तर काय होईल, प्राणवायूचं प्रमाण घटेल, मग आपल्याला श्वास घेणं मुश्किल होईल. मग काय व्हायला हवं, सृष्टीचं संवर्धन व्हायला हवं. देव तुमच्यासोबत आहे, ठाई ठाई आहे, तुमच्यासोबत वेळोवेळी आहे, क्षणोक्षणी आहे, पदोपदी आहे. मग ह्या देवाला तुम्ही उघड्या डोळ्यांनी पहा, या सृष्टीकडे उघड्या डोळ्यांनी पहा. या आता सूर्य आपल्या पृथ्वीच्या भोवती जी वलय आहेत, ओझोन वायू म्हणतो आपण त्याला, ते ओझोन वायू त्याचा जो वलय आहे ते आता विरळ होत चाललं आहे त्या ओझोन वायूचं. त्यामुळे सूर्याची किरणं सरळ पृथ्वीपर्यंत पोचत आहेत, म्हणून आता उष्मा वाढलेली आहे, उष्णता वाढली आहे. ह्याला कारण काय आहे तर हे प्रदूषण, हे प्रदूषण आहे. आपण म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग. मित्रांनो, हेच ते ग्लोबल वॉर्मिंग आहे. आता हे कुठेतरी रोखणं गरजेचं आहे, त्या देवांची पूजा करणं गरजेचं आहे, ह्या सृष्टीचं संवर्धन होणं गरजेचं आहे. मग देव तुम्हाला दिसला का, भेटला का, त्याचं दर्शन झालं का? मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. देव म्हणजे दाता, देणारा, प्रदान करणारा. मग तो आम्हाला स्थळी जळी स्थळी काष्टी पाषाणी आपल्याला तो फक्त देत असतो. जळी थळी काष्टी पाषाणी तो आपल्याला फक्त देत असतो, प्रदान करत असतो. मग आता ते घ्यायचं की नाही घ्यायचं ते ज्याच्या त्याच्या हाती आहे. कारण देव तुमच्यासोबत वेळोवेळी क्षणोक्षणी पदोपदी आहे. मग मित्रांनो, देव तुम्हाला दिसला का? देव भेटला का? देवाने दर्शन दिलं का? कमेंट बॉक्समध्ये लिहा. सनातनी वास्तव, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.